सोलापूर शहर परिसरातील शास्त्रीनगर येथील 2 नंबर बस स्टँड ते मुर्गीनाला परिसरापर्यंत सांडपाण्याचे नाले असून पुढील महिन्यात पावसाळ्यास सुरुवात होणार आहे. अशातच या नाल्यामुळे शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. शेजारी नाला असल्यामुळे दुर्गंधी येत आहे. साप देखील घरात येत असून घरात लहान लहान चिमुकले असतात. सापाने चावा घेतल्यास आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळेल. त्यामुळे वाहिद बिजापुरे यांना विनंती करून 2 नंबर बस स्टँड ते मुर्गीनाला परिसरातील नाले साफ करून घेण्यात यावेत, अशी विनंती शास्त्रीनगर परिसरातील एका ताईंनी केली होती. त्या ताईंच्या विनंतीस मान देऊन वाहिद विजापुरे यांनी झोन अधिकाऱ्यांना पत्र देऊन तात्काळ नाले साफ करायला लावल्यामुळे येथील नागरिकांनी वाहिद विजापुरे यांचे आभार मानले.
बोला.
नमस्ते, माझं नाव शोभना कुरापाटी. मी शास्त्रीनगर येथे राहते. ते 2 नंबर बसस्टँडपाशी. ते 2 नंबर बसस्टँडपासून ते नाला लय मोठं आहे इथं. त्या नाल्यात ना जास्त असं घाण, एकदम घाण झालेलं आहे. त्या घाणामुळे ना सापं आत घरात यायलेत. आम्हाला लय प्रॉब्लेम व्हायला त्या नालामुळे. त्या नाळात ना भरपूर झाडं ते यायलेत, भरपूर मोठे मोठे झाडं आहेत. त्या झाडाला फळं यायलेत. त्या फळामुळे ते सापं पण जास्त यायलेत. त्यामुळे ना आम्हाला लय प्रॉब्लेम व्हायला आहे. आम्हाला छोटे छोटे मुले आहेत, आम्हाला पण प्रॉब्लेमच ना. त्या मुलांना काय तर झालं तर आम्हाला पण त्रासच ना. मला वाईट विजापुरे त्यांना मी विनंती करते की या नाला सर्व साफ करून आणि ते झाडे ते सर्व तोडावे त्यांनी, ही माझी नम्र विनंती आहे त्यांना. आणि सध्या त्यांनी काम चालू केले तिथं, पण तरी पण ते झाडं ते सर्व तोडून ते स्वच्छ करावे, ही विनंती आहे मला माझ्याकडून, आमच्या सर्वांकडून इथं.
नंबर ST stand के pass से मुर्गी नाला तक ये जो पुल है, ये पुल जो है कचरे से और घास से भरा हुआ है. तो बारिश के मौसम में जो है लोगों को यहाँ पर बहुत प्रॉब्लम होती है. तो वाहिद भाई बीजापुरे उनके नेतृत्व में जो है ये पुल की सफाई का काम आज से शुरू हो गया है. 2 नंबर ST stand के pass से लेकर मुर्गी नाला तक जो है ये पुल की सफाई का काम आज से शुरू हो गया है. यहाँ पर जो है नागरिकों को बहुत प्रॉब्लम थी, तो वाहिद बीजापुरे के पास जाकर जो है बोलने से जो है यहाँ का जो है मसला हल हो गया.